व्यासपीठावरती उपस्थित असलेले सन्माननीय आनंद बळी कोठारी, ज्यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी समालोचक सौजन्य दिलेल्या, त्यांचा या व्यासपीठावरती आनंद दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये यथोचित मान आणि सन्मान आम्ही करतोय. या आनंद दादा कोठारी, आपला शुभ सन्मान केला जाईल. सेमीफायनल एकचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय आणि तिथे मात्र पहिलाच बॉल व्हाईट बॉल आला. यावेळेला बॉल हवेत आणि तिथे मात्र एक धाव कंप्लीट केली जाते. एकाच धावेवरती शांत राहावं लागते फलंदाज विकासला. यावेळेला देखील चांगला बॉल, परंतु हा ऑफस्टिकच्या बऱ्याचसा बाहेरचा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. व्हाईट बॉल पंचांनी घोषित केला. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जात आहेत. स्ट्रायकिंगला संदीप हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेला फटका फसलाय, बॉल हवेत, बॉल चाललाय सीमारेषे लगत, बॉल थांबणार नाहीये, बॉल चाललाय गोळीच्या वेगानं ढुशूम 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 मिळताय धावा चार. येतोय हा चौकार. संदीप हा व्यावसायिक खेळाडू आहे, शाहुवाडी तालुक्याचा अभिमान आहे हा खेळाडू, प्रोफेशनल क्रिकेटर आहे. आपण जर का आपण बघितलं असेल नजीब मुल्ला ट्रॉफी जी दहा लाखाची स्पर्धा झाली, त्या स्पर्धेमध्ये मात्र हा खेळाडू खेळत होता. तिरंगा स्पोर्ट्स या टीमचं प्रतिनिधित्व तो करत होता आणि तिरंगा स्पोर्ट्स या टीमचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांच्या संघाने उपविजेतेपद पटकावलं नजीब मुल्ला ट्रॉफीमध्ये आणि तोच संदीप आपल्याला पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करत असताना.
सात धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यानचा पुढचा बॉल गोलंदाज तयार होईल, पाहूया आता हा बॉल इथून कशा रीतीने हाताळला जातोय. गोलंदाज तयार सचिन. या गोलंदाजाची देखील आम्ही चर्चा करू, कारण कॉलनीचं cricket या गोलंदाजाने सुद्धा गाजवलेलं आहे. तो सचिन मात्र गोलंदाजी मार्कवरती, त्याच्याकडे सुद्धा cricket चा दांडगा अनुभव आहे आणि तो सध्या चांगली गोलंदाजी करतोय. दोन्ही टीमसाठी फार इम्पॉर्टंट मॅच आहे, कारण सेमी फायनलचा सामना, जो संघ जिंकेल तो मात्र सर्व फायनल मध्ये दाखल होणार आहे. आणखीन एक सचिनचा वेगवान बॉल, बॉलच्या मागे स्वतः सचिन धावतात आणि इथे मात्र पुन्हा एकदा एक धाव कंप्लीट झाली. एका धावेच्या मदतीने आता चार बॉलचा खेळ संपल्यानंतर नऊ धावा धावफलकावरती. अजूनही दोन बॉल बाकी आहेत या ओव्हरमधील. पाहूया या दोन बॉल मध्ये किती धावा जमवल्या जातील. गोलंदाज तयार होत आहेत. यावेळेचा फटका हवेत खेळलाय आणि बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. It's a out of the park. जबरदस्त फटका आपल्याला पाहायला मिळाला. आसमानी टोला संदीपच्या बॅटमधनं हा षटकार आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि षटकाराच्या साह्याने आता टीमच्या स्कोरबोर्डवरती धावा आपल्याला पाहायला मिळतात पंधरा धावा. पाच बॉलचा खेळ संपला आणि पंधरा धावा धावफलकावरती. यावेळी आणखीन एक जबरदस्त टोला. गोलंदाज असू दे कितीही चॅप्टर, हा संदीपचा फेवरेट हेलिकॉप्टर आपल्याला पाहायला मिळतोय आणि बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावांकरिता षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहू शकाल, फटका आपल्याला पाहायला मिळाला. जबरदस्त स्ट्रोक, हेलिकॉप्टर स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथे मात्र सहा धावा आता प्राप्त झाल्या. ए एन पी या youtube वाहिनीवरती ही स्पर्धा सध्या live दाखवली जाते. जबरदस्त क्वालिटी आणि क्लिअरिटी आपल्याला पाहायला मिळते. youtube च्या साह्यानं आज काही प्रेक्षक आमचे थोडेसे नाराज झाले असतील, कारण मशीनमध्ये थोडासा तांत्रिक बिघाड असल्या कारणामुळे youtube ला आवाज आमचा क्लिअर येत नाहीये. त्यांचे सुद्धा आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आता एक ओव्हरचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात एकवीस. आता गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज प्रतीक आपल्याला पाहायला मिळतात.
चला, फुटबॉलचं ग्राउंड आहे, त्याच्या आतमध्ये कोणीही जाणार नाही. प्रतीकचा पहिला बॉल आणि पहिल्याच बॉलवरती धमाका. गगनाला गवसणी घालणारा आसमानी टोला आणि विकास शिर्केच्या बॅटमन हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. रन मशीन आहे या टीमच्या खेळाडू आणि सध्या टॉप गिअर मध्ये बॅटिंग करतोय विकास शिर्के. त्याच्याकडे मात्र प्रचंड ताकद आहे आणि त्या ताकदीचा योग्य वापर तो करतोय. यावेळेला हा बॉल सोडून दिला. पंचांचा signal wide ball. Extra runs आता टीमच्या स्कोरबोर्ड वरती जोडल्या जात आहेत. व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. धावफलकावरती धावा अठ्ठावीस धावा. दरम्यानचा पुढचा बॉल. यावेळेला देखील मागच्या बॉलची आठवण करून देणारा हा बॉल. icc नियम क्रमांक बावीस इथून मात्र उल्लंघन होत असताना आपल्याला पाहायला मिळते आणि हा देखील व्हाईट बॉल. पुढचा बॉल, गोलंदाज तयार. यावेळेला फटका चांगला आहे, इनसाइड आउटचा फटका. बॉल चालला वन बॉल सीमा पार. रन्स मिळतात चार. येतोय हा खणखणीत चौकार बॅट्समन विकास शिर्केच्या बॅट बंड. काय बॅटिंग करतोय विकास शिर्के आणि या चार धावांच्या मदतीने आता धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात तीनावर तीन, तेहतीस धावा. पुढचा बॉल, गोलंदाज तयार होतोय. यावेळेचा वेगवान बॉल आणि इथे मात्र बॅट्समनला शांत ठेवलं जात आहे. डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळाली. अतिशय वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे मात्र डॉट बॉल. पाहूया पुढचा बॉल हाताळण्यासाठी गोलंदाज तयार. यावेळेला देखील फटका ऑनसाईडला खेळला. दूरवरून क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावता, रनआउटची संधी आणि इथे मात्र दोन धावा आता पूर्ण होत आहेत. या दोन धावेच्या मदतीने आता धावफलकावरती धावा आपण बघतोय पस्तीस धावा. अजूनही या पहिल्या डावातील बॉल तुमच्याकडे शिल्लक आहेत. दोन बॉल अजूनही बाकी आहेत. चला नेक्स्ट मॅच टॉससाठी या. मालेवाडी आणि रामवाडी शित्तूर टीमचे कॅप्टन टॉससाठी या.
यावेळेला देखील फटका चांगला आहे. बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. टायमिंगचा चांगला वापर आणि हा हवाई सफर आपल्याला पाहायला मिळतोय. बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकार आपल्याला पाहायला मिळाला. हा पण पूल केले या फटक्याला आणि इथे मात्र सहा धावा आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेला देखील भन्नाट वीक डायरेक्ट हिट जर झाली असती तर चित्र काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं, परंतु इथे मात्र बॅट्समॅन आउट झाला. आता धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक्केचाळीस धावा आणि विजयासाठी बेचाळीस धावांचं लक्ष. चला रामवाडी शित्तूर टीमचे कॅप्टन, मालेवाडी आणि शित्तूर संघ कॅप्टन, या मालेवाडी टीमचे कॅप्टन आलेले आहेत. रामवाडी शित्तूर टीमचे कॅप्टन. चला टॉस आता आपण करतो नेक्स्ट मॅचचा. नाणेफेकीचा कौल देखील उडवला जातोय. मालेवाडी टीमच्या कॅप्टनने टॉस जिंकला. निर्णय काय लवकरात लवकर कळवायचा. बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. Thank you. आता बारा बॉल मध्ये बेचाळीस. लाईट गेली की काय?
Hello hello hello. Semifinal एकचा सामना आपल्याला पाहायला मिळतो. जबरदस्त cricket स्पर्धा, जबरदस्त आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. कर्णधार व उपकर्णधार ट्रॉफी दोन हजार चोवीस सीझन टू अफलातून आयोजन, तुम्हा सर्वांना वेड लावणारी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते.
ओमीची मॅच आहे की.
आणि सकाळपासून खूप चांगलं आमच्या सोबतीनं मात्र गुणलेखन केलं ते आमचे उमी यांचा आम्ही या व्यासपीठावरती यथोचित मानाने सन्मान करतोय. हळूहळू त्याच्या गुणलेखनाचा प्रवास आता सुरू झालेला आहे आणि आता तो ऑफिशियल्स गुणलेखक आता काही दिवसात बनेल आणि आपल्या समोर तो नजरेस येईल. पडद्यामागचा हिरो, त्याला चांगले प्लॅटफॉर्म मिळत गेले, तिथे त्यानं स्वतःला आपल्या गुण गुणवत्तेच्या जोरावरती सिद्ध केलं आणि आता मात्र ओमी यांना या व्यासपीठावरती सन्मानित केलं जातं. एकदा ओमीसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
जबरदस्त गुणलेखन त्यांचं आपल्याला पाहायला मिळालं. मी स्कोरिंगला असला की कॉमेंटेटरला जास्त बोलायची गरज भासत नाही, कारण मी चांगलं गुणलेखन करतो.
नऊ झाले आता.
नऊ धावा धावफलकावरती, नाईन रन्स.
तेहतीस तेहतीस.
आता विजयासाठी येणारे बॉल शिल्लक सहा आणि सहा बॉल मध्ये तेहतीस धावांची गरज. इथून तुम्हाला युवराज सिंगची बॅटिंग आठवावी लागेल. आणि यास मराठी पाऊल पडते पुढे, ज्यांनी मात्र सानपाडा नगरीमध्ये मूळचे पाटणचे आहेत, परंतु त्यांनी मात्र सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्स लॉन्च केलं. अशा सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्सचे सर्वे सर्वा सनीदादा शेळके यांचं या ठिकाणी शुभागमन आपल्याला पाहायला मिळतं. Welcome, सुस्वागतम सुस्वागतम. पाहूया पुन्हा एकदा गोलंदाज इथून मात्र तयार होतात दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी.
शीट शीट तुझे
यावेळेला देखील चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो आणि इथे मात्र डॉट बॉल आला. आता मॅच पासून बॅटिंग करणारा संघ दूर चालला.
ठेवायचंय मला काहीतरी काय उघड सोड तो.
यावेळेला देखील आणखी एक चांगला बॉल, परंतु हा पंचांनी इथे मात्र व्हाईट बॉल घोषित केला.
बोललो बोललो.
व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. दरम्यानचा पुढचा बॉल, यावेळेला देखील चांगला बॉल आणि हा देखील मला तर वाटते डॉट बॉल आला. आता बॅटिंग करणाऱ्या टीमला पूर्णपणे नैराश्याच्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो तो संघ. आणि इथे मात्र पुन्हा एकदा चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो विकास शिर्केचा आणि हा देखील डॉट बॉल. जबरदस्त cricket आणि आता पुन्हा एकदा फायनल मध्ये दाखल होतो आहे मुटकलवाडी हा संघ. जबरदस्त cricket आपल्याला पाहायला मिळाला आणि याही मॅचचा मॅन ऑफ the match आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. चला विकास, मला वाटतं अरुण दादा लगातारचा तिसरा मॅन ऑफ the मॅचचा किताब जिंकला. विकास शिर्के आपण यायचा आहे. लगातारचा तिसरा मॅन ऑफ the मॅचचा किताब जिंकला आजच्या दिवसामध्ये विकास शिर्के याच्या घरी भांडी कमी आणि ट्रॉफ्या जास्त.
अशी या खेळाडूची ओळख आहे आणि त्यालाच आपण मॅन ऑफ the मॅचचा किताब देऊन सन्मानित करणार आहोत. धनाजी दादा, सनीदादा शेळके आणि आशुदादा जाधव यांचा आम्ही या व्यासपीठावरती यथोचित मान आणि सन्मान करतो. मराठी पाऊल पडते पुढे. आपल्या मूळचे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्याचे आहेत सनीदादा शेळके आणि त्यांचा या व्यासपीठावरती यथोचित मान आणि सन्मान केला जातो आहे. मित्रांनो, सेव्हन्टी सेव्हन्टी ब्रँड जर म्हटलं तर ए वन क्वालिटीचे टी शर्ट आणि ट्रॅक, cricket चे सर्व साहित्य त्यांच्या शॉपमध्ये अवेलेबल केलेले आहेत. जर कधी तुम्ही